CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
अभी नहीं तो कभी नहीं. आढळगाव जामखेड राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 548 डी गावठाण आढळगाव ते जामखेड रस्त्याचे काम पूर्ण व्हावे म्हणून निलेश लंके प्रतिष्ठानचे तालुका अध्यक्ष सुभान तांबोळी यांनी सकाळी 10 वाजता उपोषण चालू केले आहे. तरी आता 12 तास झालेले आहे. अधिकारी येऊन त्यांनी उडवा उडवीची उत्तरे देऊन उपोषण स्थळापासून निघून गेले. तरी सुभान तांबोळी त्यांना विचारलं असता, हे तुमचं उपोषण किती दिवस चालणार आहे? तर त्यांनी एकच उत्तर दिले, जोपर्यंत रस्त्याचं काम जलद गतीने चालू होत नाही तोपर्यंत माझं उपोषण चालूच राहणार. तसेच त्यांच्या उपोषणाला गावातील ग्रामस्थांनी व तालुक्यातील युवकांनी हजारोंच्या संख्येने पाठिंबा दिला आहे. तसेच महिला वर्गाचा पण पाठिंबा मिळत आहे. सिटी इंडिया न्यूज साठी प्रतिनिधी शाकिरा इनामदार, आढळगाव.